महाराष्ट्राचा राज्य घोषित झालेला आहे सिल्वर पापलेट. हे ठिकाण तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सिल्वर पापलेटचं एक प्रतिमा आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पापलेटबद्दल अधिक माहिती बघून घ्या. जसं की राज्य प्राणी शेकरू आहे, राज्य फुलपाखरू ब्लू मॉर्मन आहे, राज्य अस्त्र दांडपट्टा आहे. अशाच प्रकारची महत्त्वाची माहिती बघणार आहोत. ठीक आहे, हे बघा, हे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. हे बघा, राज्य प्राणी बघा शेकरू आहे. राज्य फूल काय ताम्हण किंवा जरूर किंवा मोठा बोंदरा सुद्धा त्याला म्हणतात. राज्य पक्षी हरियाल आहे. हरियाल म्हणजेच हिरवे कबूतर. ठीक आहे. आता महाराष्ट्राचं राज्य फूल आता हे बघा, त्यासमोर गीत कुठला आहे? जय जय महाराष्ट्र माझा आहे. राज्य कां कांदळवन कुठला? कांदळवन वृक्ष कोणता आहे? पांढरी चिंपी आहे. राज्य मासा कोणता आहे? सिल्वर पॉपलेट आहे. राज्यशास्त्र दांडपट्टा आहे. राज्यखेळ कबड्डी आहे. तर इत्यादी माहिती विद्यार्थी मित्रांनो स्पर्धा परीक्षेसाठी लक्षात ठेवा. त्याचबरोबर एक जनरल नॉलेज म्हणून अशा प्रकारची माहिती खूप महत्त्वाची असते. तर हे बघा विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारच्या परीक्षाभिमुख योग्य माहितीसाठी.